श्लोक अठ्ठावीसावा. द्रव्ययज्ञास्तपो यज्ञा योगयज्ञास्तथा परे स्वाध्यायज्ञानयज्ञाश्च यतयः संशितव्रताः. अर्थ, दुसरे कोणी अगदी कठीण व्रत करणारे, द्रव्याने यज्ञ करणारे, तपोयज्ञ करणारे, योगयज्ञ करणारे आणि स्वाध्याय ज्ञानाने यज्ञ करणारे यती असतात. विवरण. मागील श्लोकातून विविध प्रकारच्या यज्ञांचे वर्णन केलेले आहे. त्या व्यतिरिक्त काही यज्ञ या श्लोकात सांगितले आहेत. याचा उद्देश असा आहे की अगदी योग्यापासून सामान्य लोकांपर्यंत, ज्ञानी लोकांपासून साधारण बुद्धिमत्ता असणाऱ्यांना सुद्धा आपल्या कुवतीप्रमाणे यज्ञ करताच येतो. यज्ञ म्हणजे देणे, समर्पण करणे आणि समर्पण भावनेतून माणसाची उन्नती होत जाते, ही महत्त्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आणि मग यज्ञाचा अर्थ नीट समजून घ्यावा लागतो. यतयाः म्हणजे प्रयत्नशील साधक, संशित व्रताः तीक्ष्ण व्रत करणारे, यतय संशित व्रताः अहिंसा, सत्य, अस्तेय, चोरी न करणे, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह, भोग बुद्धीने संग्रह न करणे, हे पाच यमनियम आहेत. यांना महाव्रत असे म्हणतात. शास्त्रात याची खूपच प्रशंसा केलेली आहे. संसार विमुख होणाऱ्या साधकांसाठी संशित व्रता हे पद वापरले जाते. जे या व्रतावर दृढ राहून याचे आचरण करणारे असतात आणि त्यासाठीच सतत प्रयत्नशील राहतात. यामध्ये खरे तर द्रव्य, तप, योग आणि ज्ञान यांचा सुद्धा समावेश आहे. तरीसुद्धा त्यांचा अर्थ नीटपणे ध्यानात येण्यासाठी त्याचा स्वतंत्रपणे विचार या श्लोकात केलेला आहे. द्रव्ययज्ञ, आपल्याजवळील द्रव्याचा म्हणजे धनाचा, संपत्तीचा लोकहितार्थ उपयोग करणे. यासाठी विहिरी, तलाव, धर्मशाळा, पाठशाळा बांधणे, अभावग्रस्त लोकांना अन्न, वस्त्र, जल, औषध यांची व्यवस्था करणे, अनाथ मुलांसाठी, वृद्धांसाठी आश्रम सुरू करणे, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देणे, रुग्णांसाठी दवाखाने व इतर सुविधा पुरवणे, यासाठी प्रत्यक्ष द्रव्य, जमीन, इमारत यांचे दान करणे, तसेच संपत्तीबरोबर शरीर संपत्तीचा सुद्धा सदुपयोग करणे, यामध्ये चांगल्या कामासाठी श्रमदान करणे, दुसऱ्यांना अडचणीचे वेळी उपयोगी पडणे, मदत करणे हा सुद्धा एक द्रव्ययज्ञच आहे.
मात्र या सर्व गोष्टी करताना त्यातून कोणत्याही वैयक्तिक लाभाची अभिलाषा मनात असता कामा नये. यामध्ये समाजात मान, कीर्ती, प्रसिद्धी लाभावी हा ही सुद्धा अपेक्षा असता कामा नये. केवळ समर्पण बुद्धीने, त्याग भावनेने हे सर्व घडायला हवे. तपोयज्ञ आपल्या स्वधर्म पालनात ज्या प्रतिकूलता किंवा अडचणी निर्माण होतात त्यांना सहजपणे किंबहुना अगदी हसतमुखाने सामोरे जाणे यालाच तपोयज्ञ असे म्हटले आहे. तप म्हणजे त्रास सहन करणे, या व्यतिरिक्त लोकहितार्थ व्रतांचा स्वीकार करणे. यामध्ये पहिल्या काळातील लोकांनी स्त्री शिक्षण, विधवा विवाह, जातीयता निर्मूलन इत्यादीसाठी जी कामे केली त्यासाठी त्यांनी आपले आयुष्य वेचले, ते सुद्धा एक प्रकारचे तपच होते. ज्ञानदेव एकनाथ महाराज यांनी स्वदेशी म्हणजे मराठी भाषेत वेदांचे ज्ञान सामान्य लोकांसाठी सांगितले. हा तर वाग्यज्ञ लोककल्याणासाठीच होता. असे लोकहितार्थ काम करताना प्रतिकूल घटना, त्रास देणारी व्यक्ती किंवा वस्तू प्राप्त झाली तरी हा साधक आपले काम प्रसन्नपणे हसतमुखाने करीत असतो आणि ही फार मोठी तपश्चर्या आहे. आणि ज्ञानदेव आणि एकनाथ महाराजांप्रमाणेच आपल्याला तुकाराम महाराजांचेही उदाहरण येथे लक्षात घेतले पाहिजे. रस्त्यावर पडलेला कचरा, घाण किंवा मनाला त्रास देणाऱ्या गोष्टी आहेत. काही सुज्ञ लोक याकडे सहज दुर्लक्ष न करता, त्याचा मनाला त्रास न मानता त्या गोळा करतात आणि स्वच्छता ठेवायचा प्रयत्न करतात आणि त्या कचऱ्यावर किंवा त्या गोष्टींवर प्रक्रिया करतात. त्यापासून उपयुक्त वस्तू किंवा खतं तयार करतात. त्या वाया गेलेल्या गोष्टीचा सदुपयोग करतात. प्रतिकूल घटनेचा उपयोग आपले मनोधैर्य व कर्तृत्व वाढविण्यासाठी उपयोगात आणतात. ती गोष्ट त्यांच्यासाठी एक चांगली संधी ठरते. कोणत्याही अडचणीबाबत ते शांतपणे विचार करतात आणि त्यातून योग्य तो मार्ग काढतात. थोडक्यात प्राप्त परिस्थितीला किंवा प्रतिकूल परिस्थितीला आपल्या बाजूने वळवणे हे सुद्धा एक प्रकारचे तपच असते. तसेच वैराग्य हेही एक तप आहे. योगयज्ञ समत्व चित्ताचे त्याची सार जाणे योगाचे. चित्ताची समत्व म्हणजे कार्याची पूर्ती आणि अपूर्ती, अनुकूलता प्रतिकूलता, निंदा स्तुती, मान अपमान या सर्व प्रसंगी अंतःकरण चलबिचल होऊ न देणे, तसेच हर्ष शोक, सुख दुःख, रागद्वेष या सर्व वेळी चित्ताची समता कायम ठेवणे हा एक योगयज्ञच आहे.
तसेच याने म्हणजे चित्ताच्या समत्वाने कार्यातील कुशलतासुद्धा प्राप्त होते. म्हणूनच भगवंतांनी योग कर्मसु कौशलम असे सांगितले आहे आणि हे ज्याला साध्य होते तो योगी. योग या शब्दाचा अर्थ संयोग पावणे, मिश्रण करणे असाही आहे. वैद्यकशास्त्रात अनेक वनस्पती, औषधी, धातू यांचा संयोग करण्यात येतो. अशा प्रकारच्या योगाने अनेकांची व्याधी दूर होते. याचे सेवनाने दीर्घायुष्य लाभते. असा हा योगाचा खूप मोठा महिमा आहे. स्वाध्याय ज्ञानयज्ञ. आपले धर्मग्रंथ, वेद, उपनिषदे, रामायण, महाभारत, गीता, संतांचे ग्रंथ इत्यादीचे नित्य वाचन, पठण, मनन, चिंतन हा एक स्वाध्याय आहे. आपल्या चित्तवृत्तीचे जीवनाचे तत्व समजून घेऊन ते ज्ञान प्राप्त करणे आणि त्याचे आचरण करणे हा ज्ञानयज्ञ आहे. अशा प्रकारचा स्व अध्याय आपल्या उन्नतीला कारणीभूत होतो. ज्ञानयज्ञात आपल्याला प्राप्त झालेले ज्ञान दुसऱ्याला देणे अपेक्षित आहे. जे जे आपणासी ठावे ते ते दुसऱ्याच शिकवावे, शहाणे करून सोडावे बहुत जन, अशी असा उपदेश समर्थांनी केलेला आहे. आणि ही ज्ञानयज्ञाची अगदी सोपी व्याख्या आहे. अध्ययन व अध्यापन हे सर्वात मोठे यज्ञ आहेत, कारण ज्ञानानेच मानवजातीला खरा मानवजातीचा खरा अभ्युदय होतो. जगाच्या प्रारंभापासून ही प्रक्रिया सातत्याने सुरू आहे. मानवाच्या कल्याणार्थ सर्वच क्षेत्रात याने फार मोठे कार्य केलेले आहे. कारण कोणतीही गोष्ट शिकल्याखेरीज मानवाला ती अवगत होत नाही. असे हे ज्ञान यज्ञरूप होण्यासाठी ते इतरांना दिले पाहिजे, तसेच त्याचे पावित्र्यसुद्धा राखले पाहिजे. कोणत्याही ज्ञानाचा स्वार्थासाठी उपयोग होऊ नये. यजुर्वेदात हाच भाव पुढील मंत्रात सांगितला आहे. तेन त्यक्तेन भुंजिता मा गृधाः कल्पसिद्धनम. याचा अर्थ त्यागाने दान करून भोग घे, लोभ करू नकोस. आपल्याजवळ असलेली सर्व प्रकारची संपत्ती केवळ आपली नाही, तिचा उपयोग लोककल्याणार्थ सुद्धा झाला पाहिजे आणि हाच खरा यज्ञ आहे असे भगवंतांनी या श्लोकात सांगितले आहे. इथे आपण थांबूया.